मी मात्र अजूनही समाजकारणामध्ये चाचपडतोय. मोहनराव दातेंच्या हस्ते मिळणारा पुरस्कार म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगू का? याही बाबतीमध्ये महिलांना मी काय म्हणतो ते लगेच पटेल. कसं आहे की लग्नामध्ये, बारशाला, मुंजीला, कुठल्याही घरातल्या शुभप्रसंगाला अनेक पाहुणे रावळे येतात. मग पाहुणे रावळे आहेर करतात. पण कोणी काही केलं ना तरी घरात संध्याकाळी जी चर्चा असते ती मंदा मावशीने काय दिलं, माणिकताईने काय दिलं, घरातल्या म्हणजे याला घरचा आहेर म्हणतो ना आपण, त्या आहेरावरच चर्चा रंगते आणि तोच आहेर मोलाचा असतो. तसं माझं आज झालंय. मला आयुष्यामध्ये सर्व प्रकारचे पारितोषिकं मिळाली. मगाशी दोन उल्लेख फार महत्त्वाचे राहून गेले. मला रक्तदान क्षेत्रातल्या कार्याबद्दल शरद पवारांच्या हस्ते माझा सन्मान झालाय आणि त्या जोडीला गोरा खैरनार आणि मोहन धारिया हे माझे कट्टर विरोधक, त्यांच्या हस्ते मला युवा पुणे गौरव पुरस्कार मिळाला. पण असे अनंत पुरस्कार आयुष्यात मिळाल्यानंतर सुद्धा मी ज्या देशस्थ यजुर्वेदी समाजाचा आहे त्या याज्ञवल्क परिवाराने माझा गौरव केला, यासारखं दुसरं सुख आयुष्यात असू शकत नाही, यासारखा दुसरा पुरस्कार असू शकत नाही. हे माणूस घरच्या माणसांच्या कौतुकाला कायम पारखा राहतो, पण आज माझ्या घरच्या मंडळींनी मला घरचा आहेर दिला, मी खरोखर त्या सर्वांचा ऋणी आहे. आणि मोहनराव दात्यांबद्दल बोलता बोलता मगाशी मी माझी गाडी वळली. मी खरं तर प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडेंबरोबर दीर्घकाळ राहिलो, त्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला जाताना नोटिंग करावं, आपल्याला नेमकं काय बोलायचंय ते पॉइंट्स लिहावेत, हा माझा शिरस्ता आहे. पण आज पहिल्यांदा असं झालंय की मी कुठलंही नोटिंग केलं नाही, म्हटलं मनात येईल ते बोलूया, म्हणून माझी थोडी गाडी पुढे मागे होतीये. पण आपल्याला आपल्या माणसांची किंमत नसते, किंबहुना त्यांची किंमत कळायला काळ जावा लागतो. या मोहनराव दातेंच्या आजोबांकडनं किर्लोस्कर शिकायचे की ज्या वेळेला ते शेतकऱ्यांसाठी अवजारं बनवायचे ना, तर त्याचा उत्तम मुहूर्त कुठला आहे. कोरोना काळामध्ये राष्ट्रपती भवनामध्ये दाते पंचांग बघून कोरोना ही जगावर आलेली आपत्ती आहे हे दस्तूरखुद्द राष्ट्रपतींनी बघितलं. मला वाटतं यातच मोहनरावांच्या कर्तृत्वाचा सर्व काही आहे.
आणि भालचंद्र कुलकर्णींच्या कार्यक्रमामध्ये या गोष्टींचा उल्लेख झाला म्हणून मला सुद्धा या गोष्टी कळल्या, नाहीतर दाते पंचांगात. हा, मला एक गोष्ट सांगावी वाटते की माझ्या मुलीला ती गरोदर होती आणि तिला म्हणजे सिझरिंग होणार होतं, त्यामुळे बाळाला जन्म कधी द्यायचा हे आमच्या हातात होतं. मग मी मोहनरावांना फोन केला, म्हणलं उद्या कुठली वेळ आणि कुठला शुभ आहे. त्यांनी मला सांगितलं की 1 फेब्रुवारी आत्ता 2026 1 फेब्रुवारीला गणेश जन्म होता आणि त्या दिवशीची कुठलीही वेळ शुभ आहे असं त्यांनी मला सांगितलं. तो दिवस माझ्या लग्नाचाही वाढदिवस होता आणि त्या दिवशी माझ्या लेकीनं मुलाला जन्म दिला. मला वाटतं याच्या मागे सुद्धा तुम्ही कितीही पुढे गेले तरी पंचांग आहे. आणि आज 26 जूनला माझ्या नातवाचा वाढदिवस आहे. आज गुरुवार आहे. माझा नातू येतोय, आज त्याचा वाढदिवस असल्यामुळे मी त्याला म्हटलं जरा तो पूर्ण 2 तास थांबू शकत नाही, संपताना इथे तो येतोय आणि तो आल्यानंतर तो याज्ञवल्क्यांना नमन करून त्याचा वाढदिवसाचे आशीर्वाद घेईल, मोहनरावांचे आशीर्वाद घेईल. राजकीय बोलण्याचा दिवस आहे, पण राजकीय माणूस जातो तिथे दिवे लावतो. आता त्यातले किती दिवे विझतात आणि किती दिवे चमकतात हे आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने ओळखून घेऊ. पण मोहनराव, आजचा दिवस पुण्याच्या इतिहासात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. त्याचं कारण असं की गेल्या काही महिन्यांमध्ये पुण्यामध्ये ब्राह्मण समाजामध्ये एकत्रीकरणाचं वारं हे व्हायला सुरुवात झाली आणि काल मेधाताई कुलकर्णींवर ज्या पद्धतीचे गलिच्छ पद्धतीनं आरोप करण्यात आले, ज्या पद्धतीनं पेशव्यांवरती गलिच्छ आरोप करण्यात आले, त्याला उत्तर देण्यासाठी या ठिकाणी बसलेले सुनील पारखी असतील, विश्वजित देशपांडे असतील, मंदार रेडे असतील, मकरंद मानकीकर असतील, सचिन बोधनी असतील, सचिन टापरे असतील, विश्वनाथ भालेराव असतील, भालचंद्र कुलकर्णी असतील, आनंद दवे इथे आहेत, काल आनंद नव्हता पण आनंद दवे असतील, मयुरेश अरगडे इथं आहे, आमचे शेखदार आहेत, मागे देशपांडे, दत्तात्रय देशपांडे आहेत, सर्व मंडळी, जोशीजी आहेत या ठिकाणी, देशमुख आहेत, मी कोणाकोणाची नावं घेऊ, सर्व ब्राह्मण, विद्याताई गटवई त्यांनी तर फार महत्वाची भूमिका बजावली. विद्याताईंनी तर महिला आयोगाला पत्र दिलंय आणि आता त्याचा पाठपुरावा करायचा. विद्याताई, मी काल ग्रुपवर टाकलंय, त्याचा पाठपुरावा करायचा. काल ब्राह्मण समाजाच्या एकत्रीकरणाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये आमच्यावर आक्रमण कराल तर जशास तसं उत्तर देऊ, असा संदेश हा कालच्या सर्व दिवसभरातल्या घडामोडीतून गेला, हे या ठिकाणी मी आवर्जून नमूद करेन. आयुष्यामध्ये पतित पावन संघटनेसारख्या संघटनेचं मी काम केलं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रत्नागिरीमध्ये उभारलेल्या पतितपावन मंदिरावरनं तात्याराव बापटांनी, हे नाव फार कमी लोकांना माहीत असेल, पण तात्याराव बापटांनी पतितपावन संघटना स्थापन केली, ज्याचा मी 20 वर्ष दामोण्णा दाते आणि श्रीपती शास्त्रींच्या माध्यमातून ज्या संघटनेचं महाराष्ट्रामध्ये काम केलं, कधी जातपात बघितली नाही. माझे 70% कार्यकर्ते हे मातंग समाजाचे किंवा दलित समाजाचे किंवा बहुजन होते. पण आज माझ्या समाजाच्या व्यासपीठावरून जाहीरपणे सांगतो, होय, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र अजेय योद्धा बाजीराव पेशव्यांचा आहे, हा महाराष्ट्र वासुदेव बळवंत फडक्यांचा आहे, हा महाराष्ट्र झाशीची राणी लक्ष्मीबाईचा आहे, हा महाराष्ट्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा आहे, हा महाराष्ट्र लोकमान्य टिळकांचा आहे, हा महाराष्ट्र त्या चापेकर बंधूंचा आहे ज्यांनी या देशासाठी प्राणार्पण केलं. हा महाराष्ट्र अहिल्यादेवी होळकरांचा पण आहे, हा महाराष्ट्र अण्णाभाऊ साठेंचा पण आहे, हा महाराष्ट्र त्याच वेळेला क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा पण आहे. या महाराष्ट्राला जातीच्या बंधनामध्ये बांधण्याचं काम ज्या नराधमांनी केलं, मला असं वाटतं की कुठंतरी आता ही वेळ आलेली आहे की जात पात तोडून, ब्राह्मणांनी कधी जात पात मानली नाही हो. आणि मोहनराव, मला एका गोष्टीचं वैषम्य वाटतं की 400, 500, 700 वर्षापूर्वी माझ्या पूर्वजांनी जे केलं ते तत्कालीन काळामध्ये योग्य होतं, त्या त्या काळाला सुसंगत होतं. त्या काळातले राजे महाराजे 8 आणि 10 लग्न करायचे. आज विवाह प्रतिबंधक कायदा आलाय, आजचे राजे महाराजे 8 आणि 10 लग्न नाही करू शकत. मग जे त्या काळामध्ये मान्य होतं ते त्या काळाला मान्य होतं. आजचा ब्राह्मण जर सर्व समाजाला बरोबर घेऊन जातो, आज महर्षी कर्वेंनी सुद्धा स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, तर तुम्ही ब्राह्मण समाजाला कायम सातत्यानं अपमानित करण्याचं काम जे करताय हे पाप आहे. आणि मग माझ्या भगिनी मुक्ताताई गरसोळे कुलकर्णी, मुक्ताताई मी पण कुलकर्णी आहे, तो माझा काका समोर बसलाय बघा, नंदू काका रमेश कुलकर्णी, माझे सगळे नातेवाईक कुलकर्णी आडनाव पण गांधी हत्येमध्ये इमारत कंपनी, ज्यांना अहिल्यानगर माहिती आहे, तुम्ही नगरचे ना वैद्य, हा इमारत कंपनीमध्ये आमचं घर होतं, खाली कंठे खाना आणि त्याच्या शेजारी शाईचा कारखाना, ते खर्डेकर आम्ही. तर आम्ही कुलकर्णीचे खर्डेकर झालो कारण आमचं घरदार जाळलं गेलं. माझ्या वडिलांना पंजाबराव देशमुख विद्यापीठामध्ये शिकायचं होतं, राहुरीला शिकायचं होतं, ते MSc agriculture झाले. त्यावेळेला त्यांना सांगितलं गेलं की बाळा हे कुलकर्णी आडनाव चालणार नाही. मग आमच्या आजोबांनी त्र्यंबकराव कुलकर्णींनी ते आडनाव खर्डा गाव आमचं म्हणून आम्हाला खर्डेकर केलं. आम्ही आजही कुलकर्णी आहोत. मग माझा प्रश्न मुक्ताताई तुम्हाला विचारायचा आहे, युगे 28 विटेवरी उभा, आणि पुढचा प्रश्न त्यांना आहे, पंचांग बघून सांगा, 28 वर्ष 28 युग विटेवर कमरेवर हात ठेवून उभं राहण्यामध्ये कसलं भूषण आहे? तो विठ्ठल त्या विटेवरून कधी उतरणार, कधी त्याच्या कटीवरचे हात काढणार आणि कधी सतयुग येणार? कधी सतयुग येणार की जेव्हा जातीभेद विरहित हिंदू समाज उभा राहील? कधी सतयुग येणार की जेव्हा अन्याय अत्याचार भ्रष्टाचाराविरुद्धचा संघर्ष आम्ही जिंकू? कधी सतयुग येणार की जेव्हा चांगल्या माणसाला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल? कधी सतयुग येणार की जे समाजामध्ये भेद पसरवतायत, जे समाजामध्ये वितुष्ट निर्माण करतायत, जे समाजामध्ये शब्द कटू असतील, नीच पातळीवरचं वर्तन करतायत, अशांचा अंत होणार कधी? हा विठुराया तुमचं पंचांग बघून सांगा की जसं कोरोना जगभर जाणार होतं तसा हा विठुराया त्या विटेवरून उतरून समाजाचा उद्धार कधी करणार? आजचा हा पुरस्कार.